नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील नामवंत प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि समृद्धी कॅटल फीड्स यांचा समर्थ. मित्रांनो, समर्थचा गट क्रमांक किती हेच आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर मित्रांनो, परवा दिवशी समर्थ नावाचा नंदी विठ्ठल नानांच्या दावणीला आला, पण जोपर्यंत विठ्ठल नानांच्या दावणीला टॉपची खरेदी होत नाही तोपर्यंत हा समर्थ नावाचा नंदी विठ्ठल नानांकडे असणार आहे असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. तर मित्रांनो, आज समर्थ अ, सातेवाडी मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तर समर्थचा अ, गट क्रमांक किती हेच आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर बुध व समृद्धी कॅटल फीड्स यांचा समर्थचा गट क्रमांक असणार आहे गट क्रमांक तेवीस तास क्रमांक चारवर. गट क्रमांक तेवीस तास क्रमांक चारवर आपल्याला समर्थ पळताना दिसणार आहे. मित्रांनो, आज विठ्ठल नानाच्या दावणीला हा समर्थ आलेला आहे. हा पहिल्यांदाच पळणार आहे अ, सातेवाडी मैदानामध्ये. बघूया समर्थचा स्पीड कसा आहे, आज आपल्याला सर्वांनाच दिसणार आहे. नक्कीच गट क्रमांक तेवीसची आपण वाट पाहू. धन्यवाद मित्रांनो.